हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त ना? आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे stay with shilpa. तर मी आज माझं स्लो Sunday Routine तुमच्यासोबत शेअर करते. संडे म्हणजे वीकमधला सर्वात निवांत आणि आवडता दिवस, जिथे स्वतःसाठी थोडा वेळही मिळतो आणि घाई गडबडही नसते त्या दिवशी. तर माझा संडेचा दिवस हा थोडासा लेटच स्टार्ट होतो. तर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी इथे देवपूजा करून घेते छान आणि मनालाही थोडं प्रसन्न वाटतं. संडे म्हणजे अलार्म नाही, मुलांचा टिफिन नाही, किती छान वाटतं ना. अगदी निवांत उठलो आणि मग गरमागरम चहा घेतल्यानंतर आंघोळ करून छान देवपूजा केली. तर आजच्या व्लॉगमध्ये म्हणजे संडेला मी पूर्ण वीकची तयारी कशी करते हे मी तुमच्यासोबत आज ह्या व्लॉगमध्ये शेअर करते आणि यात मी काही टिप्सही शेअर करणार आहे. भाज्या फ्रीजमध्ये कशा ऑर्गनाईज करायच्या पूर्ण वीकसाठी तेही मी या व्हिडिओमध्ये शेअर करते. तर व्लॉग लास्टपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजचा आमचा मेन्यू होता शेपूची भाजी, छान मुगाची डाळ टाकून, वरण भात आणि पोळी. तर चला पहिले मी स्वयंपाक करून घेते. तर इथे सर्वात पहिले मी शेपूची भाजी छान अशी वॉश करून बारीक बारीक कट करून घेते. तर भाजी वॉश करून झाल्यानंतर मी ही बास्केट लगेच वॉश करून ठेवते, म्हणजे काउंटर टॉपवरचा थोडासा पसारा क्लीन करते. तर चला पहिले आता मी करून घेते वरण. तर मी ऑलरेडी डाळ शिजवून घेतली होती कुकरला. तर इथे तेलामध्ये जिरा आणि मोहरी टाकून घेतली, त्यानंतर कढीपत्ता टाकला. तेलामध्ये कढीपत्ता टाकला की खूप उडतो, त्यामुळे मग मी अशी ली-, एक लीड घेऊन त्याला कव्हर करते, म्हणजे तो उडत नाही आणि आजूबाजूचा एरिया थोडा ऑइलीही कमी होतो. या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जर या गोष्टी फॉलो केल्या तर आपलं किचन नक्कीच थोडंसं कमी घाण होतं आणि किचन स्वच्छ असेल तर त्यात काम करण्याचीही इच्छा होते. तर आता कढईमध्ये ॲड केला कांदा आणि त्यानंतर टोमॅटो. आता याला छान परतून घेऊ.
तर इथे माझं वरण रेडी झालं होतं. आता मी भात लावून घेते. तर तांदूळ तीन ते चार वेळा वॉश करून घेतल्यानंतर त्यात ॲड करू पाणी आणि सॉल्ट आणि थोडंसं ऑइल. आता मी इथे भाजी करून घेते. तनोजला म्हणजे माझ्या नवऱ्याला हिरव्या पालेभाज्या खूप आवडतात, पण मी खूप अपोजिट आहे. मला पालेभाजी बिलकुल नाही आवडत कुठलीच. पण मी खाते बरं का सगळ्या पालेभाज्या, पण आवडत नाही, पण समहाऊ मी खाते, कारण त्या हेल्थसाठी खूप चांगल्या असतात. तर इथे मी ॲड केली मुगाची भिजवलेली डाळ. तुम्ही कुठली डाळ वापरता शेपूच्या भाजीमध्ये ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे छान माझी भाजी रेडी झाली होती. तर चला आता मी आवराआवरी करून घेते. तर आपण मसाले डब्बा रोज यूज करतो, त्यामुळे त्याला रोज एकदा यूज झाल्यानंतर वाईप केला ना तर तो छान स्वच्छ राहतो. आता माझ्या पोळ्या बाकी आहेत, तर पोळ्या करायच्या पहिले मी माझा काउंटर टॉप एकदा स्वच्छ पुसून घेते. काउंटर टॉपवरचं सगळं सामान आवरून मग ओटा पुसून घेतल्यानंतर मगच पोळ्या करते, ही माझी सवय आहे. चला तर मग आता करून घेऊ पोळ्या. तर माझा इथे स्वयंपाक झाला होता. त्यानंतर आम्ही लगेचच गरमागरम जेवायला घेतलं. आणि जेवण झाल्यानंतर चिमणी क्लीन करून थोडासा काउंटर टॉपवरती पीठ पडतंच ना जेव्हा आपण पोळ्या करतो, ते क्लीन केलं. आणि ज्या उरलेल्या भाज्या आहेत त्या मी अशा ग्लास कंटेनरमध्ये काढते, म्हणजे ते फ्रीजमध्ये ठेवायला इझी होतं. त्यानंतर मी छान क्लीन केलं सिंक. आता मला माझ्या मुलीला खाऊ घालायचं होतं, ती पोळी भाजी खायला खूप कंटाळा करते. तर चला आता मी तिला खाऊ घालते, मी फ्री पण होते. तर सानवीने टी व्ही बघत बघत जेवण केलं. आज संडे असल्यामुळे ती घरी होती, नाहीतर लंचच्या वेळेला ती घरी नसते रोज. आणि पर्सनली सांगायचं तर मला आवडतं तिला खाऊ घालायला. जेव्हा आपण आपल्या हाताने मुलांना खाऊ घालतो तेव्हा एक वेगळ्या लेवलचं सॅटिस्फॅक्शन मिळतं, हो की नाही?
तर ही सगळी कामं करत करत तिची झोपण्याची वेळ झाली दुपारची. मग तिला थोडा वेळ झोपवलं आणि मीही झोपले तिच्यासोबत थोडा वेळ. तर झोप झाल्यानंतर मी इथे ब्लिंकिटवरून थोड्या भाज्या ऑर्डर केलेल्या. मी मोस्टली संडेला सगळ्या भाज्या ऑर्डर करते किंवा मग जाऊन आणते आणि मग सगळ्या भाज्या छान फ्रीजमध्ये ऑर्गनाईज करून ठेवते, म्हणजे मग पूर्ण वीक माझा एकदम स्मूथ जातो. कारण रोजच्या घाई गडबडीमध्ये भाज्या आणणं रोज शक्य होत नाही आणि फ्रीजमध्ये जर छान भाज्या ऑर्गनाईज करून ठेवल्या ना तर पटकन सुचतंही वीकमध्ये. तर त्यासाठी ज्या भाज्या आपण कट करून ठेवू शकतो त्या कट करून ठेवते. जर तुम्हीही संडेला अशी थोडीशी तयारी करून ठेवली ना तर खूप फरक पडतो आणि जी धावपळ होते ना आपली तीही होत नाही. तर इथे मी बटाटे हे बास्केटमध्येच ठेवते, असे बाहेर फ्रीजमध्ये अवॉइड करते ठेवणं. आम्हाला चहामध्ये आलं टाकून प्यायला खूप आवडतं, त्यामुळे मी आलं पण जास्त ऑर्डर केलं होतं. ही अशी एक माझ्याकडे ट्रॉली आहे ज्यात मी कांदे, बटाटे, टोमॅटो आणि आलं हे सगळं स्टोअर करून ठेवते. तर खाली पण थोडा कचरा पडलेला भाज्या लावते वेळेस, त्यामुळे ते क्लीन करून घेतलं आणि ही बास्केट मी सेट केली. चला तर मग आता ह्या ज्या भाज्या आहेत मी आणलेल्या त्या सगळ्या फ्रीजमध्ये ठेवून घेते. तर माझ्या फ्रीजला अशी खाली एक ट्रॉली आहे ज्यात मी भाज्या स्टोअर करू शकते. मी अशा कॉटनच्या बॅग्समध्ये भाज्या स्टोअर करते, म्हणजे त्या जास्त दिवस फ्रेश राहतात. त्यानंतर कढीपत्ता आणि मिरची स्टोअर करण्यासाठी माझ्याकडे असे ग्लास जार आहेत ज्यात खूप दिवस कढीपत्ता आणि मिरची फ्रेश राहते. हा मी पंधरा दिवस पहिले आणलेला कढीपत्ता होता, बघा तो किती छान फ्रेश राहिला अजूनही. आणि मिरची स्टोअर करते वेळेस त्याची देठं सेपरेट करून ठेवली ना तर ती मिरची एक महिन्यापर्यंत जशाच तशी राहते फ्रीजमध्ये. किंवा तुम्ही जर असे ग्लास जार नसाल यूज करत तर तुम्ही कॉटनच्या कपड्यामध्ये पण या मिरचीला एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलं तर तशीही ती जास्त दिवस टिकते. चला इथे माझं फ्रीज सेट करून झालेलं आहे ऑलमोस्ट. आता सानवीला म्हणजे माझ्या मुलीला भूक लागली होती, तर तिचा हा स्नॅक टाईम असतो. तर तिला आज खायचे होते बटर कॉर्न. तिला कॉर्न खूप आवडतात, तर त्यासाठी मी कॉर्न पहिले छान बॉईल करून घेतले आणि त्यात ॲड केलं बटर आणि थोडंसं मीठ. खूप छान लागतात हे, तुम्ही पण एकदा ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडतील. तर इथे फक्त माझी कोथिंबीर फ्रीजमध्ये ठेवायची बाकी होती, तर ती आता मी ठेवून घेते. तर अशा एका ग्लासच्या एअरटाईट डब्यामध्ये मी कोथिंबीर स्टोअर करून ठेवते आणि त्यात खाली एक असा कॉटनचा कपडा टाकायचा, म्हणजे कोथिंबीर छान भरपूर दिवस फ्रेश राहते. चला तर मग माझं इथे छान फ्रीजमध्ये सगळ्या भाज्या लावून झालेल्या आहेत.
मला उद्या सानवीच्या टिफिनसाठी पनीर पराठा द्यायचा होता, त्यामुळे मी इथे पनीर छान क्रम्बल करून घेऊन त्यात थोडेसे मसाले ॲड केले आणि हे जे स्टफिंग आहे पनीर पराठासाठी हे फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तुम्ही जर असं थोडंफार मील प्रेप केलं ना तर दुसरा दिवस खूप छान जातो. म्हणजे वेळेवर जी घाई गडबड होते ना ती अशी मील प्रेपने टाळता येते. आता सगळी कामं झाल्यानंतर मॅन्डेटरी काम म्हणजे सिंक वॉश करून घेणं. तर इथे छान सिंक वॉश करून घेतलं आणि मी किचनमध्येही अशी मॅट यूज करते. तर भाज्या आणल्यामुळे त्याच्यावरती भरपूर कचरा जमा झालेला, तर तो कचरा छान व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन करून घेतला. तर ही सगळी घरातली कामं करता करता माझा संडे कुठे गेला कळालंच नाही. तर इथे आता मी चहा करून घेते, आमची चहाची वेळ झाली होती. माझा चहा उकळतोय तोपर्यंत मी छान फ्रेश होऊन घेते. तर इथे तनुजने आणि मी म्हणजे माझ्या मिस्टरांनी आणि मी छान चहा एन्जॉय केला. दोघांनी थोडं मिळून गप्पा मारल्या आणि निवांत बसले थोडा वेळ. तर मी आज जशी तयारी करून घेतली पूर्ण वीकची, तशी जर तुम्ही तयारी करून घेतली तर थोडा थकवा नक्कीच येतो संडेला. पूर्ण वीक जो आहे तो छान जातो. किंवा तुम्ही असा एक डेडिकेटेड दिवस ठरवू शकता, जसं की फ्रायडेला तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकता, म्हणजे मील प्रेप आणि फ्रीजमध्ये भाज्या आणून ठेवणे. आता देवाजवळ छान अगरबत्ती लावून घेते. इथे सहा साडेसहाचा टाइम झालेला. त्यानंतर मग आम्ही गेलो मॉलमध्ये थोडा वेळ टाइमपास करायला. सानवीला सुट्टी असते त्या दिवशी तिला खूप बोर होतं घरामध्ये बसून, म्हणून मग थोडंसं बाहेर पडावं म्हटलं आणि मग बाहेरच डिनर करून आलो. आणि जर तुम्हाला माझा हा आजचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. भेटूयात लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.